गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मी forest guard Priyanka तुम्हा सर्वांचे forest guard Priyanka या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज तुमच्या मनातल्या प्रश्नाची उत्तर आज तुम्हाला या व्हिडिओतून नक्की मिळतील. हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर यात काय असणार आहे, तर तुम्हाला मेन प्रश्न हा पडलाय की मॅडम भरती येणार की नाही, तर त्यासाठी एक अपडेट माझ्याकडे आली आहे. म्हणजे ती सर्वांपर्यंत पोहोचली असेल असं मला वाटते, जर तुम्ही अपडेशनमध्ये राहत असेल तर. मीच थोडी लेट झाले तुम्हाला सांगण्यासाठी, म्हणजे ज्या कुणाला माहीत नाहीये त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर असेल. तर असं एक पत्र आलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तत्पूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छिते की सर्वजण हाच प्रश्न विचारतात की मॅडम भरती येणार की नाही, आम्हाला अभ्यास करायला वेळ पाहिजे, म्हणजे अभ्यास करायला शेड्यूल बनवायचंय. त्यासाठी शेड्यूल बनवण्यासाठी भरतीची वाट का पाहायला लागते तुम्हाला? म्हणजे हा मला प्रश्न पडलाय, तुम्हाला नाही पडत का? कारण भरती येणार ते 8 ते 15 दिवसात होणार किंवा फार फार तर 2-3 महिन्यात होणार. मग तुम्ही इतके इतके एलिजिबल आहात का की तुम्हाला 2 ते 3 महिन्यात तुमचा अभ्यास होऊ शकतो? तर नाही होणार, कुणाचाच नाही होऊ शकत. मी माझा स्वतःचाही नाही होऊ शकत. तर तुम्हाला त्यासाठी आधी प्रिपेअर राहण्याची गरज आहे. म्हणजे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा मित्रांनो, चांगला अभ्यास करा आणि ग्राउंडही करा. भरती एक ना एक दिवस येईल, त्यावेळेस तुम्हाला माझी नक्की आठवण येईल की मॅडम सांगत होत्या की भरती येणार आहे, आम्ही ऐकलं नाही, आम्ही भरतीची वाट पाहिली आणि मग त्यानंतर झोपेतून जागे झालो आणि अभ्यासाला सुरुवात केली आणि आम्ही राहिलो. तर एक्झामला लागणारे हे कोण असतात मी तुम्हाला सांगते, जे शांततेच्या काळात अभ्यास करतात. आता असे मुलं आहेत यामध्ये की जे वाट पाहत नाही, की प्रश्न विचारत नाही, असे फालतूचे फालतूचे म्हणण्यापेक्षा अशा जे गरजेचे प्रश्न नाहीत ते विचारत नाहीत, असे मुलं आहेत जे शांततेत अभ्यास करतात, त्यांचा त्यांचा त्यांचे त्यांचे ग्राउंड चालू आहेत. असेच मुलं शेवटपर्यंत लागले जातात. आणि मग तुम्ही रडत राहता नंतर की मॅडम माझं झालं नाही, 1 मार्कावून राहिलं, माझं ग्राउंड 4 सेकंदाने गेलं, मला इतकेच मार्क्स कमी पडले, माझं मेरिटच जास्त लागलं. मग तुम्ही ह्यावर ढकलून देता की मेरिट खूप लागलं किंवा तिथं काही प्रॉब्लेम झाला असेल. मग तुम्ही हे स्वतःची चूक कधी कबूल करत नाही की नाही आमच्यामुळेच झालं असेल, की आम्ही वेळेवर अभ्यास केला नाही, आम्हाला सांगून सुद्धा अभ्यास आम्ही केला नाही, आम्ही वाट पाहत राहिलो परीक्षेची. पण वाट पाहणारे असतात वेगळे आणि अभ्यास करणारे असतात वेगळे. लागतं कोण मग अभ्यास करणारे लागून जातात. त्यामुळे माझी एक कळकळीची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही अभ्यास करा. ऍड कधी येणार, पेपर कधी होणार की नाही, या वर्षी ऍड येणारच की नाही, हा विचार तुम्ही करू नका. ऍड ही 100% येणार आहे. आणि असं नाही वन विभागाचे ऍड पाहिजे तुम्हाला असंही जरुरी नाही आहे ना, दुसऱ्याही भरपूर एक्झाम आहेत त्या सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला प्रिपेअर राहायचे, कारण सरळ सेवा म्हटलं तर सिलेबस एक आहे, मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग हे कॉमन असणार आहे. आणि राहता राहिला प्रश्न जीके, जीकेची लेवल ही कमी जास्त होते, पण जीकेला आउट ऑफ मार्क्स कोणीच नाही मिळू शकत. आता जरी प्रयत्न केले तर 12-13 मार्क्स मिळू शकतात 15 पैकी.
मला स्वतःला GK 10च मार्क मिळाले होते, पण बाकीचे विषय मी आउट ऑफ मिळाले होते, कारण मी तयारी त्या प्रकारे केली होती. तसंच मला सांगायचं की तुम्ही तयारी अशा प्रकारे करा की मराठी, रिझनिंग आणि त्यानंतर जे आहे तुमचं मॅथ्स, त्याच्यानंतर इंग्लिश, हे ते मार्क्स कुठेच जाता कामा नये आणि GK तुम्हाला कमीत कमी 10 मार्क्स मिळाले पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला जर तयारी करायची असेल तर तुम्हाला हे वेगळे प्रश्न विचारण्याची गरज नाही पडली पाहिजे किंवा ते प्रश्न पडायला तुम्हाला वेळच मिळाला नाही पाहिजे की तुमच्याकडे वेळच नाहीये की तुम्ही ग्राउंड करणार आहे, तुम्ही अभ्यास करणार आहे, मग तुम्ही प्रश्न विचारायला वेळ कसा मिळतो की पेपर येणारच आहेत की नाही, होणार आहे की नाही. तर एक विनंती आहे, त्यासाठीच व्हिडिओ बनवला की असे प्रश्न विचारू नका, ऍड करा, 100% येणार आहे. मी तुम्हाला हे पत्र आता दाखवते, तर तुम्ही पहा. हे पहा, हे ते पत्र आहे जे मी तुम्हाला बोलले. तर त्यात विषय काय आहे, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि ड रिक्त पदभरती राबवण्याबाबत. म्हणजे हे नगर परिषदची सर्व भरती करण्याबाबत आहे. तर त्यात फक्त नगर परिषद येते तर नाही, त्यात संपूर्ण डिपार्टमेंटचे येते. हे एक्झाम येणार आहे, तर त्यांचा संदर्भ वगैरे आहे, त्याची गरज नाही आपल्याला. हे पत्रात काय लिहिलंय पहा, महाराष्ट्र शासनामार्फत 150 दिवस म्हणजे 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 यामध्ये एक 150 दिवसाचा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये काय होणार आहे, सरळ सेवा पदभरती ही देखील राबवण्यात येणार आहे. तर त्यात राज्याकडील सर्व प्रशासकीय विभागामध्ये स्थापनेवरील एकूण 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेतलाय. तर यामध्ये तुम्ही मागं राहू नका, कारण हा निर्णय हा खूप मोठा आहे. कारण हे जे आहे ते गट क, ड आणि गट ब असे जे कक्षेत जे येणार आहेत त्याबद्दलची ऍड येणार आहे. तर त्यात कोणते ऍड येतात, तर त्यात सर्व प्रकारच्या सरळ सेवा येतात. आता सरळ सेवामध्ये कोण कोण येते, तर सरळ सेवामध्ये आता कोण येते ते आपण पुढील याच्यामध्ये पाहू पत्रामध्ये. तर हे तुम्ही आधी पाहून घ्या, म्हणजे तुमचा विश्वास बसेल. आणि हे पत्र आत्ताच आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागा मित्रांनो. वन विभाग, वन विभाग भरती येणार, भरती येणार याच्या मागे लागू नका, कारण भरती ही 100 नाही 200% येणार आहे. त्यामुळे तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा की मला कुठंतरी लागायचंय, बेरोजगारामधून मला रोजगार व्हायचंय, हा एक प्रश्न सॉल्व्ह होईल. हे फेर दाखवून तुम्हाला असा विश्वास बसेल असं मला वाटतंय, कारण यानंतर कोणी विचारणार नाही भरती कधी येणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते कोणत्या भरती येणार आहे. हे पहा, या भरती येणार आहे नगर परिषदची आणि नगरपंचायत गट क आणि ड लेवलची असते. त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे. त्यानंतर वित्त आणि लेखा कोषागार विभाग आहे. त्यानंतर नाशिकची मनपा, अहमदनगर मनपा, नागपूर मनपा, ठाणे मनपा, कल्याण डोंबिवली मनपा आणि कृषी विद्यापीठातले 4 तिथे लिपिक वगैरे भरतात. महाबीज मंडळ येते. त्याच्यानंतर महाराष्ट्र वखार महामंडळ येते. त्यानंतर आरोग्य भरती गट क आणि ड लेवलची येते. त्याच्यानंतर पोलीस भरती आणि मेन राहते आपलं वन भरती. हे वन भरतीमध्ये कोण येणार, वनसेवक येणार आणि vanrkshyak येणार. ह्या पदाची भरती ही 100 नाही 200% होणार आहे.
आता 150 दिवसाचा कालावधी म्हणजे तुमच्याकडे वेळ किती आहे पहा. 3 महिन्यानंतर ऍड येईल, तर 3 महिन्यात तुम्हाला अभ्यास करायला वेळ दिलाय असं समजा. ही सुवर्ण संधी समजा. कारण आम्हाला माहिती पेपर पुढे ढकलल्यानंतर आम्ही हा विचारच बसत नाही की पेपर कधी होणार आहे, होणार आहेच की नाही, हा विचार आम्ही कधीच केला नाही. आम्ही विचार एकच करतो की पेपर पुढे ढकललाय, कॅन्सल हो झालेला नाहीये, ही भरती 100% होणार आहे, तर त्यासाठी आम्हाला प्रिपेअर कसं राहायचे याबद्दल आम्ही विचार करतो आणि अभ्यासाला सुरुवात करतो आणि अभ्यास करतो आणि मुलं लागून जातात. सर खरंच सांगते. त्यामुळे तुम्हाला मी अजून एकदा विनंती करते की पेपर होणार की नाही हा विचार तुम्ही सोडून द्या आणि तुमच्याजवळ जे पुस्तक आहे ते तोंडपाठ करा. आता हे वरचे वखार महामंडळ वगैरे काय आहे ते तुम्ही कल्याला युट्यूबला किंवा गुगलवर टाकून त्याचा सिलेबस वगैरे काढू शकता. कारण सिलेबस म्हटलं तर सरळ सेवेचा सिलेबस हा सारखाच असतो बऱ्यापैकी, त्यामध्ये मराठी इंग्लिश हा बदलत नाही कधीच. तो तुम्ही इतके परफेक्ट करा की तिथून तुम्हाला कोणती परीक्षा येऊ दे, तुमचे मार्क्स कधीच जाणार नाही. ठीक आहे, आता दाखवलेलं तुम्ही पाहिलंच असेल. त्यानंतर मी विनंती करते परत एकदा की तुम्ही म्हणाल सारखंच मॅडम विनंती करत आहे, कारण ही तुमच्यासाठीच करत आहे की सर्वांनी छान अभ्यास करा रे. कारण बेरोजगार काय असतं हे मला माहित आहे, मी जवळून अनुभवले आणि रोजगार झाल्यानंतर काय असते किंवा काय वागणूक मिळते हेही अनुभवले. तुम्हाला जर ते अनुभवायचं असेल, जर आपल्या घरची परिस्थिती तुम्हाला बदलायची आहे, कारण स्पर्धा परीक्षा करणारे कोणी श्रीमंताचे लोक नाही करत. स्पर्धा परीक्षा कोण करतं की आपले गरीबातलेच लोक करतात, मध्यमवर्गीय कुटुंबातले लोक सरळ सेवाची म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात की त्यांना आपल्या लागणाऱ्या जॉबची हमी पाहिजे असते की आम्हाला कोणी काढलं नाही पाहिजे, काढल्यानंतर आमचं कुटुंब वाऱ्यावर नाही आलं पाहिजे असं राहते, त्यासाठी आपण तयारी करतो. तर तुम्हाला जर आपल्या आई वडिलांना जे आहे त्या दिवसातून बाहेर काढायचं असेल तर चांगला अभ्यास करा. इकडं तिकडचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा किंवा असे तसे प्रश्न विचारण्यापेक्षा अभ्यासात मन गुंतवा. तुमचे ज्यावेळेस अभ्यास पूर्ण होईल ना त्यावेळेस मग तुम्ही याच्याबद्दल कॅपेबल आहात किंवा तुम्हाला अधिकार आहे हे विचारण्याचा की मॅडम अभ्यास झाला आमचा, आमचं ग्राउंडही झालंय, तर आता पेपर कधी येणार सांगा. किंवा मग तुम्ही सरकारला विचारू शकता की आमचे पेपर घ्या, भरती काढा. ही वेळ कोणावर येणार नाही की सरकारला सांगण्याची गरज पडेल असं वाटत नाही, कारण भरती ही येणार आहे. जो 150 दिवसांचा कार्यक्रम आहे त्यात एक ना एक तरी सरळ सेवा येईल, त्यात अभ्यास करणारे लागून जातील मित्रांनो. आणि तुम्ही असंच विचारत राहाल भरती कधी येणार, भरती कधी येणार. तर माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी तयारी चांगली करा. कोणतीही भरती येऊ द्या, तुम्ही फक्त प्रत्येक भरती द्याल अशी माझी अपेक्षा आहे. आणि कोणते प्रश्न असतील तर ते विचारा. भरती कधी येणार हे सोडून प्रश्न विचारा. हा जर प्रश्न विचारला तर मी स्वतःला समजून जाईल की नाही तुमच्यापर्यंत मी काहीच पोहोचवत नाहीये. कारण मला माहिती आहे मी त्याबद्दल मी ज्यावेळेस अभ्यास करत होते त्यावेळेस मी असे प्रश्न कधीच विचारले नाही. माझ्यासोबत असणारे मुलं सुद्धा कधी विचारले नाही. आम्ही सर्व 5-6 जण लागून गेलो आणि जे विचारत होते ते तसेच अजूनही अभ्यास करत आहेत आणि अजूनही तेच त्यांचे प्रश्न विचारत आहेत, त्यांना त्यांची चुकी समजलेली नाहीये. तर तुम्हाला तुमची चुकी समजली असेल अशी मी अपेक्षा करते आणि इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.